अरे बापरे, सानू मस्त उड्या मारत आली आणि जाम खुश दिसते. चला बघूया का खुश आहे एवढी. तर सानूचा होता टेस्ट पेपर मराठीचा, त्यामध्ये तिला भेटलेलं एक्सलंट आणि मस्त स्टार भेटलेला. त्यामुळे सानू एवढी खुश होते, मस्त उड्या मारत होती जाम. आणि उड्या मारता मारता बघा मला वाटलं पेपर खाते काय. आणि ते बघा साची झोप काय पूर्ण होत नाही. झोप पूर्ण झाल्यानंतर आली किचनमध्ये साची डायरेक्ट आणि बोलते, मम्मा मी आज काहीतरी स्पेशल बनवते. आणि सोबतीला घेतलं पप्पाला मदतीला आणि साचीने बनवली मस्त बटाट्याची भाजी पुरी आणि नेमकी बटाट्याची भाजी झाली खारट. तर जाम मीठ होतं, म्हटलं आता काय करू, चला आयडिया करू एखादी. आणि भाजी उरलेली सकाळी, म्हटलं चला आता खारट भाजी कोणी खाणार नाही, तर म्हटलं आयडिया केलेली तुमच्यासोबत शेअर करू. तर घेतलं पीठ मळून मस्त, त्यामध्ये मीठ न टाकता भाजी उकळून घेतली आणि गोळे करून घेतले असते मस्त गोल गोल. आणि भाजीमध्ये टाकून उकळून घेतले 5 ते 10 मिनटं, 5 मिनटं उकळून तरी चालतात. आणि सर्व मस्त उकळून झाल्यानंतर ही गोळे अशी थोडी फुलून जातात आणि सर्व एक एक करून सर्व गोळे काढून घेतले आणि भाजी एकदम मस्त मीठ कमी झालेलं एकदम खाण्यासारखी झालेली. म्हटलं तुमच्यासोबत शेअर करू, तुम्ही नक्की ट्राय करून बघा आहे.